नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस नव्याण्णवा. तर आज आपण mahadhan कंपनीच्या कॅल्शियम नायट्रेट हे एक पिकासाठी लागणाऱ्या कॅल्शियमच्या स्रोताबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर mahadhanचे कॅल्शियम नायट्रेट हे पिकासाठी कॅल्शियमचा आणि नायट्रोजनचा उत्कृष्ट असा स्रोत आहे. तसेच कॅल्शियम हे वनस्पतींच्या वाढीसाठी महत्त्वाचे दुय्यम पोषक तत्व आहे. तसेच कॅल्शियमच्या कमतरतेमुळे पिकांच्या वाढीवर आणि उत्पादनावर तसेच गुणवत्तेवर लक्षणीय परिणाम होतात. तसेच आपल्याला mahadhanच्या कॅल्शियम नायट्रेटमध्ये कॅल्शियम हे अठरा पॉईंट आठ टक्के आणि नायट्रोजन हे पंधरा पॉईंट पाच टक्के एवढ्या प्रमाणात आढळते. तसेच कॅल्शियम नायट्रेटचा वापर केल्यास आपल्याला कोणकोणते फायदे होतात ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. कॅल्शियमचा वापर केल्यास कीड आणि रोगाच्या सहनशीलतेद्वारे पिकास निरोगी आणि मजबूत बनवते. तसेच पिकामधील विषारी रसायने निष्प्रभ करते. तसेच मातीचा पी एच सुधारतो आणि ट्रेस घटकांची उपलब्धता वाढवतो. तसेच फळांची सेटिंग सुधारते. फळांच्या सालीवर चमक आणि चकाकी दिसून येते. उ-, उत्पादनाची तोडणी पश्चात टिकवण आणि कालावधी वाढवतो. तसेच टोमॅटोवरील फुलकुजणे आणि बटाट्यावरील पानाच्या बुरशीजन्य ठिपके रोखण्यास आपल्या कॅल्शियम नायट्रेट वापरल्यानंतर मदत होते. इत्यादी प्रकारचे फायदे आपल्याला कॅल्शियम नायट्रेटचा उपयोग केल्यास आपल्याला दिसून येतात. तसेच प्रमाणाचा विचार करता फवारणीसाठी प्रति एकर पाचशे ग्रॅम एवढे प्रमाण आपण वापरू शकता आणि ठिबकद्वारे द्यायचे असल्यास प्रति एकरी दोन किलो एवढे प्रमाण तुम्ही वापरू शकता. आणि मार्केटमध्ये आपल्याला एक किलो, पाच किलो आणि पंचवीस किलो एवढ्या साईजमध्ये हे उत्पादने उपलब्ध आहे. आणि किमतीचा विचार करता एक किलोचे उत्पादन हे सत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.